घरात उपयोगी पडणाऱ्या Kitchen Tips. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, उन्हाळ्यात माठातील पाणी जर गार होत नसेल तर एक दिवस माठ बाहेर उन्हात तापवावा आणि माठ रात्री थंड झाल्यावर त्यात पाणी ओतावे. यामुळे माठ खूप वर्ष टिकतो व त्यातलं पाणी छान थंडगार होतं. नंबर दोन, जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यानंतर ते चिप्स लाल पडतात, म्हणजे तेलात टाकता तेलात टाकताच ते चिप्स लाल पडतात. नंबर तीन, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला थोडं व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे की त्याने हाताला डाग पडत नाही. नंबर चार, दही लावताना शक्यतो पसरट भांड्यात लावावे किंवा मातीच्या भांड्यात लावले तर एकदम घट्ट आणि जाडसर दही लागते. नंबर पाच, गाजर, टमाटर, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळा झाल्यास एक ते दोन तास मिठाच्या पाण्यात घालून ठेवावे, नंतर काढावे. ते छान ताजे व टवटवीत होतात. नंबर सहा, उन्हाळ्यात येणारे पाहुणे कोणी चहा पित नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा सरबत करावं लागतं. म्हणून थंडीमध्ये लिंबू स्वस्त होतात तेव्हा लिंबाचा रस काढून काचेच्या कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. हा रस भरपूर दिवस, महिने टिकतो आणि कोणत्याही सीझनमध्ये वापरता येतो. नंबर सात, काचेची भांडी स्वच्छ निघावी यासाठी त्याला लिंबाचा रस किंवा लिंबाच्या सालींनी चोळून घ्या. असे केल्याने काचेची भांडी तेव्हाच चकचकीत होतात. नंबर आठ, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अधिक पौष्टिक होतात व चविष्टही लागतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.